ए बरं, अय अय, उठ तू. हा उठ उठ. तू मोबाईल पाहतो का? हा, तू लय सजीन आहे का काय? खरं बोल, पाहतो ना? मी नाही काय करत, पाहतो ना? थोडं पाहतो. काय पाहतो मोबाईलमध्ये? मोबाईलमध्ये काय पाहतो? ते मागचा उठ रे, मागचा उठ उठ उठ. अय
उठकी.
तू मोबाईल पाहतो का? काय पाहतो? यूट्यूब. ते काल परवाच नवीन गेम कोणता आहे ते पोरं? हा, फ्री फायर. आणि दुसरा आतली चड्डी आहे का? आतली चड्डी नाही, फ्री फायर म्हणते. आता कस येडे झाले पोरं. महिला मंडळ, तुमच्या पायी पडू विनंती आहे. हे पुरुषांचं आता काय, यांना संस्कार लावायचे पोरांना, ते तसं काही नाही. आता तुमच्या हातात आहे महिला मंडळ, तुम्ही काय तर मुलांना संस्कार घडवा आणि मोबाईल देऊ नका. पहिला जर लेकरू जर लढायला लागलं तर त्याची आई त्याला भाकरी द्यायची, भाकरी. अय पप्प्याची आई, भाकरी भाकरी. आता आई काय देते? मोबाईल. सांगायला तर लाज वाटते का? मोबाईल कुठं पण, मोबाईल कुठं पण. थोडं ज्ञानेश्वरी वाचत जा. ज्ञानेश्वरी पुढे सारं तर ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी वाचत जा. आता इथं सांगितलं ना, आता महिलांना सांगितलं ते वाचत्यान, पण पुरुष वाचत नाही. नाही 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 नाही. पहिला अध्याय काढत्यान, घरी गेल्यावर ओम नमो जय अध्याय प्रतिपल्ला आईला काहीच कळना, चला नाशिकला. एका विषयावर ठाम झालं पाहिजे. अरे एका विषयावर ठाम आहेत ते म्हणजे आळंदीचे ज्ञानोबाराय आणि देहूचे तुकोबाराय. एका विषयावर ठाम राहायला पाहिजे हो. आणि आपण जर रस्त्यानं चाललो तर लोक थांबले पाहिजे. आणि अजून सुद्धा ज्ञानोबाराय चालले तर 2 किलोमीटरचा रस्ता पॅक होतो, एवढी ताकद ज्ञानोबारायमध्ये. आणि आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर एकच गजर असतो. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा हा, थोडं वारी झाली का बारके पोरांची? वारी झाली का? हे करतात का वारी? तू करतो का रे वारी? नाही, ह्याला तू पोत्यात घालून मारलं पाहिजे तुला. थोडं वारी करत जा आणि ज्ञानेश्वरी वाचत जा. महिला मंडळ हरिपाठाच्या पहिल्या पानावर लिहून ये, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी आणि यशावर या टीकेशी, भाव धरून या वाची ज्ञानेश्वरी आणि कृपा करी हरी तयावरी. ज्ञानेश्वरी वाचत जा. आणि आत्ता सुद्धा माझी आई हरिपाठ वाचल्याशिवाय मला जेवायला नाही देत. हरिपाठ वाचल्याशिवाय. आणि थोडं हरिपाठ वाचत जा, ज्ञानेश्वरी वाचत जा, भजन करत जा थोडं, होय का नाही? आता हे पुरुषांनी तर इज्जतच घातली बुवा. आता एका माणसाने संडास बाथरूममध्ये मोबाईल नेला, संडास बाथरूममध्ये ते गेलं तर गेलं, सरळच गेलं. आता चेन तर खोलाव का नाही? अख्खं बुटांत पाणी गेलं तरी त्याला पता नाही. काय चित्रपणा. आधी एक गेलं संडासात, आता गेला तर संडास बाथरूममध्ये कुठं मोबाईल नेत असतात काय? भाऊ तुझा कार्यक्रम काय चालू आहे आणि तू करतो काय? गेलो मोबाईल घेऊन सरळच गेलं, इंग्लिश भांडवत. आता सिटीमध्ये तसलेच आता ते इंग्लिश पहिले लोक बसून करायचे समाधान. आता उचलू नाही ना फोन, तिकडून फोन आला, उचलला, हॅलो. ते फोन आला नुसतं आरडायचं संडास बाथरूम मधल्याला, हॅलो हॅलो, अरे रेंज नाही काय, हॅलो हॅलो, अरे चार्जिंग नाही काय, संडास बाथरूम मधलं बोलच ना हो. हॅलो हॅलो, अरे चार्जिंग नाही काय, हॅलो हॅलो, रेंज नाही काय, संडास बाथरूम मधलं बोलूच ना, त्याला काय माहिती याचा कार्यक्रम काय चालू आहे. हॅलो हॅलो, रेंज नाही की काय, तेव्हा या संडास बाथरूम मध्ये जोरदार आवाज. मग त्या फोनवाल्याला कळालं याचा कार्यक्रम काय चालू आहे. असली लई चित्र. ते कानात घालायचं काय म्हणतात ते पोरं, हा हेडफोन नाही, तसले वापरायचे नाही. तुम्ही अशी ब्रँड कंपनी वापरत जा, 3 पिन वापरत जा, म्हणजे कधी बॅटरी उतरायची नाही. मग ते आता हेडफोन लावून गेलं संडास बाथरूममध्ये, ते संडास बाथरूममध्ये नुसतं झुलायचं, लावलं गाणं, संडासच येईना. मग त्यानं मोबाईलमध्ये गाणं लावलं, एक बार आजा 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 आजा, तरी संडास येईना त्याला. मग त्यानं दुसरं गाणं लावलं, मेरी सपनों की राणी कब आएगी. संडास आल्यावर आला बाबूराव आता आला. अरे तुला काय कळतंय का नाही भाऊ? नाही नाही, जग बदललं. जग बदललं, संस्कारच नाही राहिले आता. आता पुरुष मंडळी घरचं खात नाही, बाहेरचं खातात. एका माणसाने हॉटेलमध्ये गेलं, ते काय म्हणतात त्याला, ते रोट्या रोट्या, हां तंदूर रोट्या, तंदूर रोट्या. एका माणसाने 22 रोट्या आणल्या, 22 22. आणि महिला मंडळी घरचं खातात आणि घरी आल्यावर यांना झोपू द्यायचं नाही. घरी आल्यावर हा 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 हा.
आणि पप्प्याच्या आईनं घरामध्ये 4 कूलर लावले, एक फॅन लावला, वासच जायना. हा, आणि पप्प्याची आई शेजारच्या बाईला काय म्हणते, तुला म्हणून सांगते कोणाला सांगू नको, माझा नवरा दुपारी 12 वाजता कंपनीला जात नाही, नुसता घरी खपतो, नुसत्या गुरक्या टाकतो, गुर्र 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 गुर्र, आणि रात्री 1च्या 2च्या टायमात पुर्र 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 पुर्र. हे असले हे चित्र. विठाला विठाला
विठ्ठल.
ए बरं बारकी पोर इथं नाचणार का? हा नाही नाचणार. तू उठ रे बरं, उठ पुढचा उठ, अरे उठ उठ उठ, ए बरं तू उठ रे, उठ तू उठ, ए मोठ्या उठ रे, लंबे उठ, तू उठ रे बारके, I I I उठ तू, उठ उठ उठ, ते पांढरे असेल तेव्हा उठतो त्याला. हा उठा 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 सगळेच
सगळेच उठा. हा
सगळेच उठा.
उठ रे,
उठ बरं आहे,
उठ उठ रे.
उठ की,
ए उठणार आहे नाही नाही, काय त्याच्या मुळ्यात दुखत काय माहित भाऊ त्याला. हा आपण छोटासा पिंगळा घेऊ मग आता. हा हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल.
हे जरी नाही
ए बरं,
हे
सरळ
काळ
आमच्या काय
आमचे काय बाजाईल, आमचे काय बाजाईल, आमचे काय बाजाईल.
हे पिंगळा महाद्वारी.
बोल बोल
बोले तो रेखा पिंगळा महाद्वारी.
बोले बोले बोले
वर्तमान घडे दादा वर्तमान घडे. वर्तमान घडे दादा वर्तमान घडे.
वर्तमान खोटे, वर्तमान खोटे.
या ठिकाणी बोलवा ना वर्तमान घडे. या ठिकाणी बोलवा ना वर्तमान घडे. हे पिंगा ग बाई पिंगा गे, पिंगा ग बाई पिंगा. अवघा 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 दागड दिगा गे, अवघा दागड दिगा गे, अवघा दागड दिगा गे, अवघा दागड दिगा गे, अवघा दागड दिगा. नको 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 घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे,
नको नको घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे,
नको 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 घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे,
नको नको घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे.
करुणी उचित हो, करुणी उचित प्रेम घाली हृदयात. दान मागायलो आलो दान मागायसे, दान मागायलो आलो दान मागायसे.
दादा
दादा दादा मनी
मनी
मनी दादाचं दागवण घ्या.
दादा
अरे वा, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे. दादाचं दागवण घ्या का कोणी, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे. हे दादाचं दागवण घ्या का कोणी, कुंकू घ्या कोणी काळा म्हणे.
हे
दादाचं दागवण घ्या का कोणी.
प्रेम नगरावारी सावध होणे भजनी लागा देव करा कैवारी.
वाग्या सो वाग्या प्रेम.
हे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
हे मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
दौर मिरवितो तुम्ही टुकु टुकु ऐका.
हे फिरवितो
हे दौर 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 मिरवितो तुम्ही टुकु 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 ऐका.
दौर फिरवितो तुम्ही टुकु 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 ऐका.
टुकु टुकु ऐका.
हे टुकु टुकु ऐका.
टुकु टुकु ऐका.
हे टुकु टुकु ऐका.
एक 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 वर करा, एक एक हा हा. पिंगळा
सर्वांनी टाळी वाजवा असं जोरदार. हे पोरं काय नाचलेत नाही, हे आपल्या इथं नाही नाचत, हे आपलं रक्तच नाही, हे डीजेचं रक्त आहे. बजाव गडनाथ डीजे मिक्स मुतलं. इथं नाचलं पाहिजे. आणि काही लोक म्हणणं मला आमदार झाल्यासारखं वाटते. अरे तुझी चेन खाली आहे भाऊ, वर कर. बाई वाड्यावर या आणि राहतो भाड्याच्या घरात, राहायलाच घर नाही आणि बाईला बोलवतो वाड्यात. अरे भाड्याच्या घराला किती सजवा, किती नटवा, ती एक दिवस आपल्या हातातून जाणारच आहे. मग.